करा, अनिष्ट प्रथा बंद करा असं तुम्ही म्हणायचं. सगळ्या तयार? हात वर करा. सगळ्यांना वाटतंय ना शिव्यामुक्त समाज व्हावा आणि आपल्या कानांवरती घाणघाण शिव्या पडू नये. पहिला आपल्यापासून सुरुवात, आपण देत असू तर <laughs> पहिला आपल्यापासून सुरुवात. ठीक आहे. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. असं करा, असं करा. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. हा चालेल. कुणा कुणाला लय कंटाळा आता. हा हात असा कुठं कधी न्यायचा आणि कधी खाली आणायचा. आता अनिष्ट प्रथा. हा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. छान. जर सगळ्या महिला बोलायला लागल्या तर एकही एस टी मध्ये आम्हाला, आता मी ते बोलत नाही, शिव्याच वाईट आहेत म्हणून आपण अपशब्द बोलत नाही, तर शिव्या ऐकायला मिळणार नाही. आणि अशा अनेक प्रथा आले ज्यामध्ये बाई भरडली जाते. समानतेचं जग नाही, समानतेचं जग आलं पाहिजे, समतेचं जग आलं पाहिजे. आणि यासाठी आपण आया जाग्या झाल्या पाहिजे. सगळ्यांनी तुम्ही छान ऐकून घेतलं. काटेबाईंनी मला इथं बोलण्याची संधी दिली. सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you so much.
तुला नाही.